बघा, जया म्हणते मी जर माझ्या आजपासून सहा वर्षांनी होणाऱ्या वयाची सहा पट माझ्या सात वर्षांनी होणाऱ्या वयाच्या सात पटीत मिळवली तर माझ्या आत्ताच्या वयाची चौदा पट मिळते, तर पाच वर्षांनी होणारे माझे वय किती? प्रश्न समजावून सांगा सर. प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. या जयाचं सध्याच म्हणजेच आत्ताच म्हणजेच आजच, हे काही शब्द असतात गोंधळात टाकणारे. आत्ताचं वय म्हणजेच आजचं वय. एका वाक्यात या जयाचं आजचं वय यक्स समजू. लक्ष द्या. ही जया म्हणते मी जर माझ्या आजपासून सहा वर्षांनी होणाऱ्या वयाची सहा पट माझ्या सात वर्षांनी होणाऱ्या वयाच्या सात पटीत मिळवली तर माझ्या आत्ताच्या वयाची चौदा पट मिळते. आता सहा वर्षांनी होणाऱ्या वयाची सहा पट आणि सात वर्षांनी होणाऱ्या वयाची सात पट हे वाक्य फक्त आपल्याला समीकरणबद्ध करता यावं. तिचं आजचं वय जर यक्स तर सहा वर्षांनी होणाऱ्या वयाची सहा पट अर्थात यक्स अधिक सहा आणि कंसाबाहेर सहा, ही सहा वर्षांनी होणाऱ्या वयाची सहा पट आणि इकडं सात वर्षांनी होणाऱ्या वयाची सात पट. लक्ष द्या आता. जया म्हणते मी जर माझ्या आजपासून सहा वर्षांनी होणाऱ्या वयाची सहा पट म्हणजे हे पद माझ्या सात वर्षांनी होणाऱ्या वयाच्या सात पटीत म्हणजे हे पद मिळवली म्हणून इथं अधिक चिन्ह.
तर माझ्या आत्ताच्या वयाची चौदा पट मिळते. मग माझ्या आत्ताच्या वयाची चौदा पट मिळते हे समीकरणबद्ध करायचं कसं? तर इथं बराबर चिन्ह लिहा. तिचं आत्ताचं वय म्हणजे हे आजचं वय, या वयाची चौदा पट मिळते म्हणून कंसाबाहेर चौदा. ही अशा पद्धतीची काही मांडणी. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. चौदा कंसामध्ये यक्स बराबर कंसात यक्स अधिक सहा कंसाबाहेर सहा अधिक कंसात यक्स अधिक सात कंसाबाहेर सात. आता बाहेर असलेले सहा आतील पदाला, बाहेर असलेले सात आतील पदाला गुणिला आहे. ओके, हा गुणाकार चौदा यक्स बराबर सहा गुणिला यक्स सहा यक्स अधिक सहा सहा छत्तीस अधिक सात गुणिला यक्स सात यक्स अधिक साती साती एकोणपन्नास. लक्ष द्या मित्रांनो, चौदा यक्स असेच मांडा, सहा यक्स आणि सात यक्स यांची बेरीज करा, तेरा यक्स अधिक या पदांची बेरीज करा, नऊ सहा पंधरा, हातचा आला एक, पाच आणि तीन आठ, पंच्याऐंशी. ओके, आता ही वजाबाकी यक्स बराबर पंच्याऐंशी, यक्सची किंमत मिळाली, याचा अर्थ तिचं आजचं वय पंच्याऐंशी वर्ष आहे. जयाचं आजचं वय बराबर पंच्याऐंशी वर्ष. प्रश्न, पाच वर्षांनी होणार माझं वय किती असं जया म्हणते, म्हणून या पंच्याऐंशी मध्ये पाच मिळवा, नव्वद वर्ष हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर जरूर पाठवा, मी ते प्रश्न ताबडतोब अपलोड करेन. ओके.